नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, mukhyamantri vayoshri yojana या संदर्भातला एक व्हिडिओ आपण यापूर्वीच आपल्या चॅनेलवर अपलोड केला होता. तर mukhyamantri vayoshri yojana याबाबतची एक नवीन अपडेट आलेली आहे आणि त्याबाबतचा नवीन GR सुद्धा शासनाकडून प्रदर्शित करण्यात आलेला आहे. या GR नुसार आता mukhyamantri vayoshri yojana कशा प्रकारे राबवण्यात येईल, या योजनेसाठी कोणकोणते ज्येष्ठ नागरिक पात्र असतील व त्यांना कोणकोणत्या कागदपत्राची पूर्तता करावी लागेल याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण या योजनेसाठी पात्र कसं व्हायचं, कोणकोणते ज्येष्ठ नागरिक या योजनेसाठी पात्र असतील व कोणकोणते कागदपत्रे त्यांच्यासाठी आवश्यक आहेत याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्याकडून दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी आलेला हा GR आहे. राज्यातील 65 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानापरत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने उपकरण खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र व इतरद्वारे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात mukhyamantri vayoshri yojana राबवण्याची मान्यता देण्याबाबत अशा प्रकारचं GRचं शीर्षक होतं. आता GRचा शासन निर्णय आपण थोडक्यात जाणून घेऊया. या अंतर्गत आपल्याला इथे पात्रता अटी सुद्धा कळतील, कोणकोणते ज्येष्ठ नागरिक पात्र असतील हे सुद्धा कळेल व त्यासाठी कोणकोणते कागदपत्रे व अर्ज कसा आहे हे सुद्धा समजून जाईल. राज्यातील 65 वर्षे व वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानापरत्वे येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने उपकरण खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इतरद्वारे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात mukhyamantri vayoshri yojana राबवण्यास मंत्रिमंडळ निर्णय दिल्याने मान्यतेनुसार शासन मान्यता देत आहे. योजनेचे नाव असेल mukhyamantri vayoshri yojana. योजनेचं मुख्य उद्दिष्ट काय आहे की राज्यातील 65 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि वयोमानपरत्वे येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र याद्वारे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन व प्रशिक्षणाकरिता एक वेळ एक रकमी रुपये 3000 रुपये पात्र लाभार्थ्याच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्याच्या थेट लाभ वितरण DBT प्रणालीद्वारे लाभ प्रदान करणे. म्हणजेच मुख्य उद्दिष्ट काय असेल की ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या उपाययोजना असतील, त्यांचे अपंगत्व अशक्तपणा असतील, यावरील उपाययोजना असतील किंवा काही साधन उपकरणे खरेदी असेल, यासाठी 3000 रुपयांचा निधी शासनाकडून त्यांच्या बँक खात्यामध्ये DBTद्वारे डायरेक्ट जमा करणे. योजनेचं स्वरूप कसं असेल तर सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असामर्थ्यता दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने उपकरणे खरेदी करता येतील. उदाहरण, चष्मा असेल, श्रवणयंत्र असेल, ट्रायपॉड असेल, स्टिक व्हीलचेअर असेल, फोल्डिंग वॉकर असेल, कमोड खुर्ची असेल, निब्रेस असेल, लंबर बेल्ट असेल किंवा सर्वायकल कॉलर इत्यादी सारखी उपकरणे जी असतील ती त्यांना या योजनेअंतर्गत खरेदी करता येतील. आता या योजनेचा निधी जो असेल तो 3000 रुपयांचा निधी असेल. पात्र लाभार्थ्याच्या थेट बँक खात्यामध्ये सरकारकडून थेट DBT प्रणालीद्वारे जमा करण्यात येतील. आता एक बघूया की या योजनेसाठी पात्रता निकष नेमके काय असतील, म्हणजेच कोणकोणते ज्येष्ठ नागरिक या योजनेसाठी पात्र असतील. सदर योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक, ज्या नागरिकांनी दिनांक 31/12/2023 पर्यंत वयाची 65 वर्ष पूर्ण केली असतील असे नागरिक पात्र समजण्यात येतील. म्हणजेच 31/12/2023 पर्यंत ज्या नागरिकांना 65 वर्षे पूर्ण आहेत असे सर्व नागरिक या योजनेसाठी पात्र असतील. ज्या व्यक्तींचे वय 65 वर्षे त्याहून अधिक आहे त्या व्यक्तींकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे आणि आधार कार्ड किंवा आधार कार्डसाठी अर्ज केलेला आवश्यक आहे. आधार नोंदणीची पावती असणे आवश्यक आहे. जर लाभार्थ्यांकडे आधार कार्ड नसेल तर स्वतंत्र ओळख दस्तऐवज असतील तर ते ओळख पटवण्यासाठी स्वीकार केले जातील. लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र, BPL ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य किंवा केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकतो. आता उत्पन्नाची मर्यादा सुद्धा आहे. लाभार्थ्यांचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न 2 लाखाच्या आत असावे. ज्या लाभार्थ्याचं वार्षिक उत्पन्न 2 लाखाच्या आत आहे तेच या योजनेसाठी पात्र असतील. याबाबतचे लाभार्थ्यांचे स्वयं घोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील. सदर व्यक्तीने मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था, सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमांसहित कोणत्याही सरकारी स्रोताकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केलेले नसावे. याबाबतचे लाभार्थ्याचे स्वतःचे स्वयं घोषणापत्र सादर करणे महत्त्वपूर्ण राहील.
पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात 3000 रुपये थेट लाभ वितरित प्रणालीद्वारे वितरित झाल्यास सदर योजनेअंतर्गत विहित केलेली उपकरणे खरेदी केल्याचे तसेच मानसस्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थ्यांचे देयक प्रमाणपत्र 30 दिवसाच्या आत संबंधित आयुक्त समाज कल्याण यांच्याकडून प्रमाणित करण्यात येईल. आता या योजनेसाठी नेमके कोणकोणते कागदपत्रे आवश्यक आहेत हे आपण बघूया. त्यापूर्वी निवड निश्चित केलेल्या जिल्ह्यात लाभार्थ्यांच्या संख्येपैकी 30% या महिला असतील. म्हणजेच 100% जर या योजनेचा लाभ मिळत असेल तर 100%पैकी 70% हे पुरुष असतील आणि 30% महिला असतील. योजनेअंतर्गत कोणकोणते कागदपत्रे आवश्यक आहेत? आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचे बँक पासबुक झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, स्वयंघोषणापत्र व शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे, हे सर्व डॉक्युमेंट जे असतील ते या योजनेसाठी पात्र असतील. याचबरोबर वयोश्री योजनेच्या धर्तीवर सदर योजनेचे नवीन स्वतंत्र वेबसाईट ही महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान मंडळाकडून विकसित करण्यात येईल आणि ती वेबसाईट तयार झाल्यानंतर म्हणजेच ते पोर्टल तयार झाल्यानंतर त्यासाठीचे ऑनलाईन अर्ज जे असतील ते स्वीकारण्यात येतील.
तर अशा प्रकारची आत्तापर्यंतची मिळालेली अपडेट होती. यानुसार mukhyamantri vayoshri yojana या अंतर्गत कोणकोणते व्यक्ती पात्र असतील याबाबतचे आपण सर्व निकष जाणून घेतले. त्याचबरोबर या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट आवश्यक असतील याची माहिती आपण जाणून घेतली. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे तिथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.